आज एक चांगला अनुभव मी शेअर करणार आहे मायग्रेनच्या पेशंटचा. बेसिकली एक तीन तीस वर्षाच्या फिमेल आहेत आणि त्यांना मायग्रेनचा खूप त्रास होत होता. अर्ध डोकं दुखायचं, लाईटचा त्रास व्हायचा, प्रचंड डोकं दुखायचं, मळमळ, उलटी व्हायची, आवाजाचा त्रास व्हायचा. आणि ना गेले कित्येक वर्ष, जवळजवळ त्यांना हा त्रास सात ते आठ वर्षापासून होत होता. बऱ्याच पेनकिलर्स घ्यायच्या तेव्हा पुरता तेवढा त्रास बंद व्हायचा, पण थोडंही काही स्ट्रेस झालं की रात्री जागरण झालं किंवा खाण्यात काही कमी जास्त झालं की मायग्रेनचा अटॅक यायचा. आणि I T professional आहेत त्या, आणि अगदी काही असं झालं की ऑफिसला सुट्टी घ्यावी लागायची किंवा वर्क फ्रॉम होम असलं तरी काम करताना खूप त्रास व्हायचा, कारण घरी थोडंसं जमतं ऍडजस्ट करायला. तर ह्या पेशंट आल्या होत्या आपल्याकडे साधारणतः एक महिन्यापूर्वी. आल्यानंतर आपण त्यांना ड्राय निडलिंग सुरू केलं. ड्राय निडलिंग म्हणजे छोट्या छोट्या निडल्स असतात, त्या आपण टाकल्या त्यांच्या डोक्यामध्ये, अर्थात काही टेस्ट केल्या आणि ड्राय निडलिंगचे सेशन केले. सहा सेशन नंतर बराच फरक पडलेला दिसला आणि मला खूप आनंद होतोय, कारण त्यांचं ना पेन ऑलमोस्ट सिग्निफिकंटली कमी झालं. रोज आठवड्यातून तीन ते चार जे अटॅक यायचे मायग्रेनचे, तर आता गेल्या पंधरा दिवसापासून ऑलमोस्ट एकही अटॅक आलेला नाहीये. एकदा थोडंसं डोकं दुखायला लागलं होतं, पण ते थोडी रेस्ट घेतली आणि ते सेटल झालं. So we are very happy. ते खूप आनंदी होते आणि असा काही एक्सपिरियन्स आला की आम्हालाही खूप आनंद होतो मित्रांनो. सो मला एकच सांगायचं आहे की मायग्रेन असेल तर चिंता करू नका. आता बऱ्याच अशा ट्रीटमेंट आहेत की ज्यामुळे आपल्याला मायग्रेनवर मात करता येते, मायग्रेनचं पेन खूप कमी करता येतं आणि खूप पेशंटला असा लाभ होतो. धन्यवाद.